फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण भाजीला काही नसलं घरामध्ये तर मग काय रेसिपी बनवायची ती पण झटपट. तर मग चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर खसखस घेतली 1 चमचा, 2 चमचे तीळ घेतलेली आहे आणि सपाटवाटी आपण खोबरं घेतलेले किसलेलं, 2 चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली. तर अगोदर आपण कढई ठेवलेली गॅसवर, तर कढईमध्ये आपल्याला खसखस आणि तीळ हे दोन्ही आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे, कारण ह्या वस्तू लगेच आपल्या भाजल्या जातात, 1 ते 2 मिनिटातच भाजले जातात. मग त्याच्याने ना मग ते पटापट हलवत राहायचं आहे आणि तसंच अशा पद्धतीने भाजायचं आहे आपल्याला. आणि मग असं 1 ते 2 मिनटं कंटिन्यू हलवल्यावर ह्या लगेच तडतडायला लागतात, असे उडायला लागतात, तिळही लगेच उडते. मग ती सारखी आपल्याला हलवत राहायची ती या पद्धतीने, म्हणजे पटकन भाजून होते बघा ती. मग अशी भाजून झाल्यावर ती आपल्याला लगेच ताटात काढून घ्यायची. आता हे बघू शकता ताटात काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ. मग त्याच्यातच त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे. तर जी आपण सपाटवाटी खोबरं घेतलेलं आहे खोबऱ्याचा किस, मग त्याच्यातला अर्धा घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा तसाच बाजूला ठेवायचा आहे. मग हा अर्धा खोबऱ्याचा किस पण आपण भाजून घेऊ, कारण जो अर्धा उरलेला आहे आपण त्याचा नंतर वापर करणार आहोत. तर आता हा बघू शकता तुम्ही, हा पण चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, खरपूस भाजून झालेला आहे. मग तोही काढून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा. आणि नंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि नंतर मग हे सारण बघू शकता तुम्ही आता चांगलं थंड झालेलं आहे. मग आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आपण हे छोटं मिक्सरचं भांडं ज्याच्यात आपण मसाला वाटतो ना त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यातच मग आपण हे छोट्या वाटीत जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचे, तुम्ही पाहिजे तर शेंगदाणे पण भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता, पण माझ्याकडे कूट होता म्हणून मी कूट घेतलेला आहे. तो शेंगदाण्याचा कूट त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता त्याच्यात आपण काही मसाले ॲड करणार आहोत, तर त्याच्यासाठी अगोदर मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर लगेच आपल्याला झाकण लावायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. पण ते बंद चालू करून जास्तही बारीक करायचं नाही, आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे ते. मग आता हे बघू शकता कोरडंच दळायचं आपल्याला, पाणी टाकायचं नाही आहे त्याच्यात. मग हे कोरडं सारण आपण हे काढून ठेवायचं आहे साईडला. मग याच्यातच आता आपल्याला बाकीचे पुढं मसाले ॲड करायचे. आता हे सारण तुम्ही बघू शकता, याच्यातच मी हिरवी मिरची आणि लसूण, आता 3 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा हे मी ठेसून घेतलेल्या आहे. मग ते त्याच्यात टाकून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला, पाहिजे तेवढी कोथिंबीर टाकू शकता. कोथिंबीर टाकली ना मग चव छान येते आपल्या भाजीला. मग याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे त्याच्यात. मग पाहिजे तर तुम्हाला थोडंसं त्याच्यात हळद टाकू शकता तुम्ही. सारणामध्ये हळद टाकायची तर हळद टाकू शकता. आणि हे सारण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करून जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आहे. आता मी याच्यात धना पावडर टाकलेली थोडीशी आणि हळद टाकलेली चिमूटभर. आणि मग हे पूर्ण आपल्याला चांगलं मिक्स करायचं. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण हिरव्या मिरच्या फिक्या होत्या त्याच्याने मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. मग आता हे चांगलं कोरड्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
अशा पद्धतीने चांगलं मिक्स करायचं आहे. मग आता हे जास्तच कोरडं वाटतंय म्हणून मग याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे ना हे सारण आहे ना आपलं थोडंसं त्याला ओला होईल आणि चांगलं तयार होईल ते. आता हे कोरडं बघू शकतो मी, एकदम भरभरीत कोरडं झालेलं आहे ते. मग त्याच्यात थोडंसं आपण तेल टाकून घेऊ. एक चमचा आपण पोह्यांचा चमचा राहतो ना, तर तो एक चमच्याभर असं तेल टाकायचं आहे, थोडंसंच, असं जास्तही टाकायचं नाही. मग ते एक चमच्याभर तेल टाकलेलं आहे. पुन्हा आपण हे सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता बघू शकता चांगलं असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. असं खालीवर करून आपण सगळं एकजीव केलेलं आहे आणि मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. मग आता हे आपण सारण साईडला ठेवून द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे, थोडंसं आपण हे साईडला काढून ठेवू. आता मग पुढची तयारी करू. तर यासाठी मी एक वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं. आता ही मोठी वाटी माझ्याकडे, त्याच्याने मी अर्धीच वाटी घेतलेली आहे. मग तुमच्याकडे छोट्या वाट्या असेल तर एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी त्याच्यात गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता ही अर्धी वाटीच गव्हाचं पीठ त्याच्यात टाकलेलं आहे आणि त्याच्यातच ओवा टाकायचा आहे हातावर रगडून, तर असं ओवा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार, त्याच्यात हळद टाकायची, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. आणि मग हे दोन्ही आपल्याला एकत्र करायचं आहे व्यवस्थित, असं कोरडंच एकत्र करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे याची कणिक भिजवायची. मग जशी आपण चपातीची कणिक भिजतो मग त्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट भिजवायचं आहे आणि थोडं थोडं पाणी लावायचं आहे, कारण आपण हे बेसन पीठ असल्यामुळे त्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं. मग हातावर घेऊनच थोडं थोडंसं असं आपल्याला जसं लागेल तसं पाणी त्याच्यात टाकायचं आहे, जास्तही पाणी आपल्याला त्याच्यात टाकायचं नाही. तर बघू शकता तुम्ही, मी असं थोडं थोडं पाणी टाकते त्याच्यात. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे, जास्तही टाकायचं नाही त्याच्यात. आणि घट्टसर भिजवायचं हे पीठ, पातळ अजिबातच भिजवायचं नाही आहे. आणि नंतर वाटलंच ते हाताला चिटकतंय ना, तर मग थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि पुन्हा ते पीठ चांगलं असं कडक आपल्याला भिजून घ्यायचं. आता बघू शकता अशाच पद्धतीने आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. अशा पद्धतीने किती कडक भिजलेलं आहे बघू शकता तुम्ही. मग आता हे पीठही भिजवलेलं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. मग कढईमध्ये पुन्हा आपण तेल टाकायचं आहे आणि त्याच्यात एक मोठा उभा चिरलेला कांदा आपण त्याच्यात टाकलेला आहे. तो कांदा चांगला खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता भाजून झालेला आहे कांदा, मग तो एका कढईमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे, ताटात काढून घ्यायचा आहे आपल्याला तो कांदा. आणि त्याच्यातच पुन्हा आपल्याला खोबरं भाजायचं आहे, जे अर्धं आपण खोबरं काढून ठेव. मग आता आपण त्याच्यात खोबरं टाकून घेऊ आणि ते खोबरंही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर जे उरलेलं होतं तेच आपण टाकलेलं आहे, मग ते आता भाजून झालेलं आहे, बघू शकता त्याचा रंगही बदललेला आहे. मग तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे, ते खोबरंही आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि मग ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेलं खोबरं आणि कांदा टाकून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यातच आपल्याला 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा ते टाकून घ्यायचे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर हे टाकून घ्यायचे आणि वाटून घ्यायचे. आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटायचं आहे. आणि वाटलंच तुम्ही आता हे बघू शकता थोडंसं कोरडं आहे, मग त्याच्यात पाणी टाकून पुन्हा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे चांगला. आता पाणी टाकून चांगलं चिकन होईपर्यंत वाटायचं आहे. मग आता जे आपण बेसन पीठ भिजून ठेवलेलं होतं ते बघू शकता, असं घ्यायचं, पोळपाट लाटणं घ्यायचं आहे ना, अशा पद्धतीने चपाती लाटतो ना त्या पद्धतीने त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि पीठ लावून जेवढं लाटता येईल ना आपल्याला तेवढी अशी पातळ त्याची पोळी लाटून घ्यायची एक. या पद्धतीने अशी चपाती लाटता येईल ना अशा पद्धतीने पीठ लावून कोरडं पीठ लावायचं आहे आणि त्या बेसन पिठाची अशी चपाती लाटून घ्यायची. बघू शकता अशी मस्त ही गोल चपाती आता ही लाटून झालेली आहे आपली. मग एक डब्याचं झाकण किंवा तुमच्याकडे असं कटर असेल तर असं घ्यायचं आहे आणि एकसारखे आपण पुऱ्या पाडतो ना तर अशाच पद्धतीने आपल्याला त्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या या पद्धतीने. मग आता बघू शकता ह्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे याच्या या बेसन पिठाच्या. तर मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. तर याच पुऱ्या मग आता एक एक पुरी घ्यायची आपल्याला, हातावर ते साईडचे काट आहे ना ते बाजूला ठेवायचे आणि ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो ना त्याच पद्धतीने अशा त्याला कळ्या पाडायच्या आहे. या अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायचे दाबून अशा साईडने अशा कळ्या पाडायच्या. आणि जे आपण सारण तयार करून ठेवलेलं होतं कोरडं खसखस आणि तिळेचं तीळ खोबरीचं साईडनं सारण करून ठेवलेलं होतं ते सारण याच्यात आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. आणि असं जसं ज्या पद्धतीने आपण मोदक करतो ना त्याच पद्धतीने असं मोदक तयार करायचं आहे. तर याच पद्धतीने आपण तुम्हाला दुसराही मोदक तयार करून दाखवते. तर असा मसाल्याचा मोदक आपल्याला तयार करायचा आहे. बघू शकता इतका छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे मस्त. मग पुन्हा दुसरी पारी घेते मी आता आणि त्याच्यावरच आपण हे बघा अशा पद्धतीने चिमटी घेऊन अशी बोटामध्ये आणि असे त्याला मोदकाला कळ्या पाडायच्या आहे छान अशा साईडने असं दाबून घ्यायचे चिमटीमध्ये घेऊन दोन बोटांच्या, मग अशा कळ्या तयार तयार होतात आणि मग मध्ये आपल्याला त्याच्यात सारण भरायचं आहे आणि पुन्हा वरून नंतर मग थोडं थोडं सारण भरायचं आहे, ते कोरडंच भरायचं आहे. आणि नंतर मग या पद्धतीने आपल्याला असं ज्या पद्धतीने मोदक दाबतो ना आपण त्याच पद्धतीने असं त्याचं तोंड दाबून व्यवस्थित असं घट्ट पक्कं असं म्हणजे जॉईंट करायचं. वाटलंच थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे म्हणजे मग ते चिटकून राहील, असं उघडणार नाही. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार करून घेतले. तर जवळजवळ ते 16 मोदक असे झालेले, 20 झालेले, 20 मोदक तयार झालेले ते सगळे. आणि मग नंतर पुन्हा आपण कढईत तेल ठेवायचे आणि त्याच्यातच मग आपल्याला तेलामध्ये मोहरी जिरे टाकून घ्यायचे, थोडे थोडे पाव पाव चमचा मोहरी जिरे टाकलेले. आणि मग त्याच्यात जो आपण पातळ मसाला जो वाटून ठेवलेला आता कांदं खोबरं आलं लसूणचा, तर तो मसाला आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चांगला असा परतू द्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतू द्यायचा आहे.
आता ते मोदक आपण साईडला ठेवून घेतलेले आणि मग आता हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं चांगला परतवायचा. जसं जसं तुमचं तेल सुटेल तसा तसा मसाला आपला हा परतून होणार आहे. तर बघू शकता असं सारखं हलवत राहायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मसाला चांगला परतवायचा, खालीवर करून चांगला परतून घ्यायचा आहे. मग आता बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला साईडला. मग त्याच्यात आपण गरम मसाला टाकायचा आहे किंवा तुमचा जो घरातला कांदा लसूण मसाला असेल, ठेवणीतला काळा मसाला असेल तो पण टाकू शकता. लाल तिखट टाकायचं आहे आमच्याच आपल्या आवडीनुसार, धना पावडर टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची चुटकीभर आणि मग हे असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हिंग टाकायचं आहे, थोडासा चुटकीभरच हिंग टाकायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि चांगला असं परतून झालेला आहे तो, एकदम छान असा परतलेला आहे. मग आता याच्यातच या सारणामध्ये आपला हा मसाला परतून झाला आहे, त्याच्यात जवळजवळ एक तांब्याभर, मोठा तांब्याभर पाणी मी त्याच्यात ओतणार आहे. तर बघू शकता असं मस्त परतून झाल्यानंतर मग त्याच्यातच आपल्याला पाणी ओतून घ्यायचं. पहिले मिक्सरचं भांडं जे आपल्याला लटकलेलं राहतं ना, मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकून विसळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण दुसरं पाणी टाकू त्याच्यात. मग जवळजवळ एक तांब्याभर पाणी आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आता लागेल तसं आपण थोडं थोडं वाढून घ्यायचं. शक्यतो या भाजीला थोडं जास्तच पाणी ठेवा, कारण मग जशी जशी तुमची भाजी उकळेल ना तसं तसं पाणी त्याचं कमी होईल. कारण थोडंसं कमीत कमी 10 मिनटं तरी ही भाजी आपल्याला चांगली उकळू द्यावं लागते. मग तर मी पाणी एकदम पातळ असा रस्सा केलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम पातळ असा रस्सा केलेला आहे. कारण तो सुरुवातीला पातळ वाटतोच तो रस्सा, पण नंतर मग तो घट्ट होतो. जशी जशी आपली भाजी शिजते तसा तसं तो घट्ट होतो. आता मीठ टाकून घेऊ, चवीनुसार आपल्याला पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात आणि एकदम पातळ रस्सा ठेवायचा आहे. आता बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली, एकदम खळखळून उकळी आलेली. मग याच्यातच आपण जे मसाला मोदक तयार केलेले ना ते मोदक सोडून द्यायचे या भाजीमध्ये. अशा पद्धतीने हे मोदक सोडून द्यायचे आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं तरी कमी गॅसवर ही भाजी चांगली उकळू द्यायची. आता हे मोदक मी त्याच्यात टाकून दिलेले आणि चांगले असे उकळू द्यायचे. 10 ते 15 मिनटं ही भाजी आपल्याला चांगली उकळू द्यायची मस्त. तर पाहुणे आल्यावर आहे ना तुम्ही झटपट ही भाजी, जरी दुसरं काही नसलं घरामध्ये भाजीला तर तुम्ही झटपट ही भाजी अशी बनवू शकता आणि खायला इतकी टेस्टी लागते ना, ते एकदा बनवली ना तुम्ही नेहमी नेहमी बनवशाल. तर अशी मस्त ही आपली भाजी तयार होते. मग एक साईडला मी झाकण उघडं ठेवलेलं आहे, म्हणजे तरी त्याची जायला नको आणि कमी गॅसवर ही चांगली उकळू द्यायची. आता बघू शकता एकदम छान अशी उकळलेली. मग चमच्यात एक मोदक घेऊन दाखवते बघा, असे त्याला फोडं फोडं आले वरून, म्हणजे समजायचं तुमचा मोदक चांगला शिजलेला आहे आणि आपली भाजी आता ही खायला रेडी झालेली. तर नंतर मग रेडी हे बघा अशी बघू शकता तुम्ही, म्हणजे मग तो रस्साही घट्ट होतो आपोआपच, कमी आटवून आणि नंतर मग ते मोदकही आपले चांगले शिजतात. तर मग अशी तुम्ही ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत आरामात तुम्ही खाऊ शकता. अशी मस्त ही मोदकाची आपली आमटी तयार होते फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि पाहुणे आल्यावरच काय, पण तुम्हाला जर घरी आवडत असेल ना अशी कधीमध्ये काहीतरी चेंज म्हणून, तर ही मोदकाची आमटी नक्की तयार करून पहा. आता याला बऱ्याच ठिकाणी उंबर हांडीही म्हणतात, पुण्याकडे मोदकाची आमटीही म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणता हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि ही मोदकाची रेसिपी, मसाला मोदकची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर मस्त अशी आपली मोदक आमटी तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपल्याला छानपैकी अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आणि भाकरीसोबत, भातासोबत एन्जॉय करायची आहे. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर मस्त अशी ही आपली रेसिपी नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.